उंबरठ्यावरचे माप ओलांडून आलात तुम्ही घरी वहिनी बनून, <laughs> पण कधी झालात मैत्रीण हे कळले नाही अजून. <laughs> वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा वहिनी साहेब. <laughs> आणि तुम्हाला भरपूर आणि उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. <laughs> काय झालं, पहिली विजली आहे?
खाली यायला लागलं का मेहंदी?
मला वाटलं गोलू आता रडतोय काय खुर्चीवरून उतरल्यावर. मला म्हणतोय माझा टोटो आहे, बड्डे माझा आहे म्हणतोय. <laughs> आयुष
अशी हॅपी बर्थडे करू ये.
हे बघ, हॅपी बर्थडे करायचं, या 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 या. नाही आता इकडं बा, ते काय बोलतोय तो खाय का? हा हो का? तसं काय वहिनींचा बड्डे इकडं बनवायचं काही प्लॅन नव्हता आमचं. ॲक्च्युली आम्ही सांगोला जाणार होतो त्यांच्या बड्डेसाठी, पण घरचे जरा बाहेर गेले होते, घरी कोणीच नव्हतं. त्याच्यामुळे आम्ही म्हटलं वैभवला की तूच वहिनीला घेऊन ये इकडं. आणि आपला सुहासनीचा कार्यक्रम पण होता, तसं पण त्यांना आदल्या दिवशीच या म्हणून सांगितलं होतं. मग म्हटलं असं पण त्या येणारच आहेत तर आपण बड्डे त्यांचा करूया सगळेसोबत. <laughs> पण वहिनींना जरा अवघडल्यासारखं होत होतं, व्लॉग शूट घ्यायला पण नकोच म्हणत होता. हां, कारण असं पहिल्यांदाच त्यांचा बड्डे इथं झाला की सगळे असे फ्रंटला सगळे बसलेले होते आम्ही, आणि त्यांनी असं समोर खुर्चीवर बसला होता, त्यांना अनकम्फर्टेबल थोडंसं वाटत होतं. पण आम्ही म्हटलं चला त्यात काय असतंय, अवघडल्यासारखं सगळे आपलीच आहेत ना, <laughs> त्यांचाही बड्डे असं कधी तर व्हायला पाहिजे की. पण फॅमिलीसोबत सेलिब्रेशन केलं खरं, पण गिफ्ट शिफ्ट काय नव्हतं बरं का द्यायला, कारण आम्ही अचानकच आमचं ठरलं.
खरं
आणि तुम्हाला तर माहिती आहे आमच्या इथं काही अशी सोय नाही आहे सहजासहजी आपण बाहेर जाऊन काहीतरी घेऊन येईल आणि त्यांना गिफ्ट देईल वगैरे असं काही नव्हतं. त्याच्यामुळे काय फक्त केक आणला आणि घरीच सेलिब्रेशन केलं, चालू आहे बरं का. <laughs>
ओवळी.
हॅपी बर्थडे खायचं काय? हा.
हा तुझी.
Happy birthday.
Happy birthday म्हणायचं तर काय रडायला लागलंय तू.
बरं, ते खा.
चला केक खायचंय कोणा कोणाला?
हम्म.
काय खरं नाही आता, जेवण लागत नाही.
नाही.
चला या कुणाला कुणाला
जावा केक खावा जावा.
जा जा पळा पळा.
हे हे तुला नाही. हा.
हम्म इकडे बा.
माझा मी
माझा
केक माझा आहे.
बोलली बोलून द्या बोलली.
हा.
Happy birthday Ayush.
Happy happy.
चारायचं चारायचं.
आयुष मामीला केक चार की. आयुष मामीला दिद्याला केक चार, तुला पण चारायचा तो काय का त्याच्याकडे बघ की जोक. आणि तुम्हाला म्हटलं तसं अचानक शूट केला, त्याच्यामुळे आपला छोटासाच ब्लॉग असणार आहे बरं का, पण तेवढाच एन्जॉय करा. आणि कसा वाटतं छोटंसं सेलिब्रेशन ते मला नक्की कमेंट करून सांगायचं बरं का. <laughs>
काय घे चॉकलेट आहे चॉकलेट.
काय कॅडबरी कॅट Cadbury Cadbury
चॉकी चॉकी.
खागी कॅडबरी रे.
मी नाही घेत.
ऐक काकी काकी काकी.
काके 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 बघ खाऊ तर बघ काके.
विश्वास नाही त्याला.
<laughs>
तो बघ दीदी खाते बघ तो.
जाऊ जाऊ दादा जाऊ
तो दीदी खाते हा. पिल्लू
म्हणजे काकी.
हा.
दिदो दादा लेक दे दादा लेक दे.
दादाला एक दे.
<laughs>
दादा मारून घेते म्हातारीची जीव.
दीपक
जेवून घ्या.
आपणच पाया पडतात. राहू दे, राहू दे, हा.
ए बघायचं तिकडे.
जावा तिथे लवकर.
हा हे बघायचं नाही, नाही बघायचं.
हा केक कट कर घे.
हा ओके असं देऊ तुला.
हा द्यायला.
छान आहे केक.
आज तर काय जेवण लागत नाही आज.
मग तुम्ही सांगा आता कसं वाटलं वहिनींचं छोटंसं बर्थडे सेलिब्रेशन? कारण आता काय तुम्हाला म्हटलं तसं गिफ्ट वगैरे काही नाही आहे, आपलं फॅमिलीसोबत एन्जॉय. <laughs> आम्ही तेवढाच त्यांचा छोटा बर्थडे एन्जॉय केला पण बरं का. अगो बाई, उठ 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 उठ, बघ की पडले, माझ्या पायावर पडला.
हा
काय मग म्हातारी?
<laughs>
म्हातारे होय हो. सगळ्यात यंग आहे ती आता आपल्या.
आपल्या जनरेशनमध्ये.
मला तर म्हातारी म्हणायची.
हा ना.
तर आता आम्ही सगळेजण घेतोय केक खाऊन, तुम्ही पण या सगळेजण केक खायला. आणि व्हिडिओ आवडला तर पटकन लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय. <laughs>